कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत एका सोळा वर्षाच्या बालकावर आणि त्याच्या दोन मित्रांना जिवे ठार मारण्याचा प्रयत्न करून सदर सोळा वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता त्यामध्ये एकूण बारा आरोपी होते आरोपींच्या ग्रुपचं नाव रावण ग्रुप अशा प्रकारे त्यांनी ग्रुप बनवलेला होता आणि सदर ग्रुपच्या माध्यमातून ते सदर परिसरात दहशत करत होते तर त्या गुन्ह्यातील जे बारा आरोपी आहेत त्यापैकी सात आरोपी अटक करण्यात आलेले आहेत उर्वरित आरोपीसुद्धा आता लवकरात लवकर अटक होतील सदर जे सात आरोपी आहेत सदर परिसरात दहशत करत होते संदर्भाने सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आलेली असून त्यांना गुन्ह्यातले जे पंचनामे आहेत घर जडती आहे इतर सर्व पंचनाम्यांसाठी त्यांना त्यांचा जो परिसर आहे त्या परिसरात तो कोतवाली पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दराडे साहेब आणि तपास अधिकारी सपकाळे साहेब आणि सर्व पोलीस स्टेशनच्या टीमने सदर पंचनाम्यांचे वगैरे काम आज पूर्ण केलेले आहे आणि अधिकचा तपास सुरू आहे आपल्या माध्यमातून मी फक्त सर्वांना एकच आवाहन करीन की सदर रावण ग्रुपच्या नावानं जर कोणी दहशत करत असेल तर तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशनशी आणि आमच्याशी संपर्क साधावा नागरिकांनी अशा कुठल्याही ग्रुपच्या किंवा अशा कुठल्याही गुंडांच्या दहशतीखाली राहण्याचे कोणतेही कारण नाही कायद्याचं राज्य आहे आणि पोलीस सक्षम आहेत धन्यवाद